नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सुक्या बोंबलाचे लोणचं कसं बनवायचं त्याची मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला साहित्य काय काय आहे ते पाहूया आपण. तर हे बोंबील आहेत, मीडियम साईजचे मी बोंबील घेतले आहेत, कापून स्वच्छ करून मी धुवून घेतलेले आहे ते. हे बघा स्वच्छ. हा बेडेकर मसाला घेतलेला आहे, हे बीट घेतलेलं आहे, हे राईचे गोळे म्हणजे आपली साल काढलेली राई असते त्याचे हे मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. हा घरगुती मसाला आहे, ही मिरची पावडर आहे, ही हळद घेतलेली आहे, ही मी कोथिंबीर थोडीशी चिरून घेतलेली आहे, ही मी फोडणीवर तळून घेणार आहे. हा फोडणीसाठी हिंग घेतलेला आहे. हे मी दोन मिरची ह्याच्यामध्ये कापून घेतलेली आहे, ह्या पण मी तळणार आहे त्याच्यामध्ये कढईत तेलामध्ये. आणि हा लसूण आणि ह्याच्यामध्ये मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हा कढीपत्ता आणि हे आलं, हे मी वाटून घेणार आहे. ते चला तुम्हाला मी कशी याची रेसिपी आहे आणि कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम हे मी आलं आणि हा कढीपत्ता आणि हे लसूण आणि ह्याच्यामध्ये दोन मिरच्या घेतल्यात त्या मी वाटून घेते आणि हे मी फोडणीवर टाकणार आहे मिरची ह्या मी कोथिंबीरीसोबत. तर ह्याचं मी वाटण करून घेते आता. कधी पण बोंब सुक्या बोंबलाचं लोणचं भरायचं असते म्हणजे बनवायचं असते तेव्हा जरा लसूण त्याच्यामध्ये ना जरा जास्तीच घ्यायचा असतो, कारण कसं की त्याच्यामुळे लसणामुळे आणि आलं वगैरे टाकलं ना ठेसून असं की त्याचा ना ओसटपणा असतो तो निघून जातो आणि एकदम चांगलं बनते लोणचं, छान एकदम, कुठल्याच प्रकारे त्याचा वास वगैरे येत नाही, चांगलं बनते. म्हणून लसूण थोडंसं जास्ती घ्यायचं आहे. तर मी हे वाटण करून घेते. हे बघा लसणाचं वाटण करून घेते मी. आपलं असं हे वाटण झालेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे हे वाटण, एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडच असं भरड भरड असं वाटायचं आहे, एकदम बारीक नाही करायचं. म्हणून मी हे हे खलबत्त्यात म्हणजे वाटते आणि मिक्सरला नाही वाटलं, कारण त्याचे थोडं जाडसर ठेवायचं आहे वाटण, म्हणजे ते ह्याच्यामध्ये पण लोणच्यामध्ये पण चांगलं मुर मुरते चांगलं आणि खायला पण चांगलं लागते. म्हणून थोडंसं हे बघा मी असं हे जाडसरच ठेवलेलं आहे वाटण. आणि आता मी कढईमध्ये तेल टाकते आणि बनवते कसं ते तुम्हाला दाखवते. कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवते आता. आता ह्या कढईमध्ये मी तेल टाकते आणि तेलामध्ये सगळं मी खरपूस भाजून घेते. गॅस पेटवते आणि सगळं हे मी तळून घेणार आहे कढईमध्ये. सगळं व्यवस्थित अगदी खरपूस तळून घेणार आहे. चांगलं तेल कडकडीत असं तापवणार आहे मी पहिलं आणि मग हे सगळं मी तळून घेणार आहे. बघा मी एवढं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये मी आता हे खरपूस सगळं तळून घेणार आहे. बोंबीलसुद्धा म्हणजे त्याचा जो ओसटपणा आहे तो सगळा निघून जाणार, म्हणून मी हे तळून घेते त्याच्यामध्ये. पहिला त्याच्यामध्ये मी हिंग टाकणार आहे. तेल गरम झालं का हिंग टाकते.
त्याच्यानंतर हे जे मी कापून मिरची घेतलेलं आहे हे पण मी त्याच्यामध्ये तळून घेते, हे पण टाकते. फक्त हा बेडेकर मसाला जो आहे तो मी लोणचं झाल्यानंतर त्याच्यात टाकणार आहे, कारण हा ऑलरेडी तळलेला असतो म्हणून हा फोडणीला नाही देणार, तर मी तो नंतर टाकणार आहे. बाकी सगळं साहित्य मी आता टाकणार आहे. एक तेल आता बघा तापलेलं आहे आणि आता ते मिरची पण तडतडत तडतडत आहे. तर त्याच्यामध्ये मी हे जाडसर वा वाटण केलेलं आहे, लसूण, आलं आणि मिरची याच्यात घेतल्यातून कढीपत्ता ते पण टाकते. ते जाडसरच मी मुद्दामून ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे स्वच्छ धुतलेले बोंबील आहेत हे पण मी टाकून घेते, ते तळून घेणार आहे मी सगळे. हे त्याचा ओसटपणा सगळा निघून जाईल. गॅस थोडासा बाप थोडा मी बारीक करते गॅस. आणि आता हे खरपूस तळून घेते, म्हणून थोडंसं जास्तीच तेल टाकलेलं आहे ते तळण्यासाठी. सुंदर लागते हे लोणचं मैत्रिणींनो, नक्की करून बघा तुम्हीसुद्धा. कुठे तुम्ही प्रवासात जात असाल तर तेव्हा आपल्याला तिथे वाटलं की भाकरीसोबत चपातीसोबत खायचं असेल तरी तुम्ही खाऊ शकता छानपैकी छोट्या बाटलीत नेऊन. आता मी त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकते. हे बघा, चवीनुसार जसं तिखट हवं तसं मी मिरची पावडर घेतलेली आहे, कारण आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी मिरची पण टाकलेली आहे, वाटून पण टाकलेली आहे, त्याच्यामुळे जशी तिखट हवं तसं तुम्ही मिरची पावडर घ्या. मी साधारण छोटा एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. तसाच छान साधा एक चमचा मी घर घरगुती मसाला पण घेतलेला आहे. हे पण सगळे मसाले तळून घ्यायचे आहेत चांगले खरपूस. त्याच्यानंतर चवीनुसार मी मीठ टाकते त्याच्यामध्ये, हे बघा. आणि ही कोथिंबीर आहे, ही कापलेली कोथिंबीर ही पण त्याच्यामध्ये खरपूस तळून घेते. हळद टाकते त्याच्यामध्ये.
आणि हे राईचे गोळे आहेत हे पण मी थोडीसे टाकते. जास्ती नाही टाकायचे राईचे गोळे, थोडे कमीच टाकायचे, नाहीतर मग ते कडवळ कडू लागते, म्हणून थोडीशीच टाकायचे. हे बघा मी थोडीशीच घेतले, थोडीशीच टाकायचे. सगळं आता खरपूस तळून घ्यायचं आहे मंद आचेवरती. गॅस जरा मी बारीक केलेला आहे, हे बघा. आणि हे लोणचं तयार झालं ना, थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण फ्रीजमध्ये ठेवलं की ते चांगलं राहते. बाहेर नाही ठेवायचं, बाहेर ठेवायचं तर त्याला भरपूर तेल त्याच्यावर वरपर्यंत तेल असं आलं पाहिजे, तवंग जसा. तर कमी तेल असेल समजा, जास्त तुम्हाला तेल खायचं नसेल आणि कमी तेलातलं हवं असेल तर ते कमी तेल टाकून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा पाच मिनटं दहा मिनटं आधी काढून ते नॉर्मल होईपर्यंत मग खा खायला चांगलं होते, चपातीबरोबर भाकरीबरोबर. इवन तुम्ही जेवतानासुद्धा खाल्लं तोंडाला चव येण्यासाठी तरी हे खूप चांगलं. फ्रीजमध्ये ठेवलं तर ते जास्त दिवस राहील आणि जर समजा बाहेर ठेवलं तर ते आठ ते दहा दिवस दिवसापर्यंत फार फार तर राहील आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर वीस बावीस दिवससुद्धा राहते चांगलं. बघा मी मस्तपैकी केलेलं आहे आणि चांगलं आता हे त्याला मग शिजलेलं पण आहे ते बघा, चांगलं शिजलेलं पण आहे ते बघा, छान एकदम पूर्ण तळलेलं आहे ते, हे बघा. आणि कलर पण चांगला आलेला आहे. बोंबील पूर्ण तळलेले आहेत आणि सामानसुद्धा सगळं लाल लसूण, आलं, कोथिंबीर जे मी टाकलेलं आहे ते चांगलं खरपूस तळलेलं आहे त्याच्यामध्ये. कसं सुंदर कसं सुंदर दिसते बघा, चांगलं खरपूस तळलेलं आहे ते. जेवढं तुम्ही चांगलं खरपूस तळणार ना तेवढं ते लोणचं पण चांगलं होणार आणि खराब पण नाही होणार, चांगलं राहणार ते. हे बघा कसं सुंदर झालेलं आहे, सुंदर झालेलं आहे. तर आपलं हे खरपूस असं लोणचं झालेलं आहे, छानपैकी तळलेलं, एकदम खमंग असं तळले तळू तळलेलं आहे ते. त्याचा सगळा उसटपणा निघून गेलेला आहे आणि एकदम छान झालेला आहे आणि कलर आलेला आहे त्याला चांगला. तर आता हे मी गॅस बंद करते आणि हे मी काढून घेते भांड्यामध्ये. गॅस बंद केलेला आहे आणि आता मी हे लोणचं ह्या भांड्यात काढते आणि जरा थोडंसं थंड झालं ना असं कोमट की मग त्याच्यामध्ये मी बेडेकर मसाला टाकणार आहे, कारण बेडेकर मसाला कसा तळलेला असतो ऑलरेडी, त्याच्यामुळे तो मी नंतर थंड झाला थोडीशी की मग टाकणार आहे.
हे मी काढून आता गार थोडंसं कोमट झालेलं आहे हे लोणचं, तर त्याच्यामध्ये मी हा जो बेडेकर मसाला आहे तो टाकते वरून आणि मिक्स करून घेते बेडेकर मसाला टाकून. हे बघा छान आहे बघा, तुम्हाला जेवढं तिखट हवं तसं तुम्ही तिखट त्याच्यात टाकत टाकू शकता. आणि आता मी हे मिक्स करते परत. तर हे आपलं सुक्या बोंबलाचे लोणचे झाले तयार. छान आहे बघा मैत्रिणीनो, जर तुम्हाला आवडेल तर तुम्ही नक्की करून बघा. छान प्रवासात जायला, कुठे तुम्ही जाणार असणार तर खायला पटकन, किंवा नाश्त्याला सकाळी काही नसलं तर पटकन काढलं की ज्या दिवशी मच्छीचा वार असतो त्या दिवशी काढून खायला पण चांगलं, मच्छी ब चपातीबरोबर भाजीबरोबर. तर हे माझं बोंबलाचं सुक्या बोंबलाचं लोणचं मी बनवलेलं, तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण करून बघा नक्की. बघा किती खमंग झालेलं आहे, एकदम कलरफुल. आणि तेल पण त्याच्यामध्ये कमी जास्ती नाही टाकलेलं आहे, बघा थोडंच टाकलेलं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ही आल्या ह्याची काथोळी आलेली आहे आ आल्याची. तर मैत्रिणीनो नक्की करून बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. तर आता माझा इथेच हा व्हिडिओ मी बोंबलाच्या लोणच्याचा थांबवते. तर चला बाय, धन्यवाद.